आज वर्धा लोकसभेकरता महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांनी आपला उमेदवारी अर्ज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश भाजपा अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत दाखल केला आहे. स्थानिक स्वाध्याय मंदिर इथून उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता रॅली काढण्यात आली.
रामदासजी यांनी मी काल देवेंद्रजी थोडा रामदासजी तडस यांनी 10 वर्षात काय काय केलं, लोकसभेमध्ये मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये रामदासजींनी काय काय केलं, काय काय विकासाची भूमिका देशाच्या संसदेमध्ये मांडली, कुठल्या कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर रामदासजींनी केंद्राच्या सरकारमध्ये फॉलोअप केला, तर मला अभिमान वाटतो की 1035 प्रश्न रामदासजींनी मागच्या 10 वर्षामध्ये वर्धा लोकसभेचे त्या ठिकाणी मांडले. त्याची मी काल प्रिंट घेतली आहे. मलाही वाटलं नव्हतं की रामदासजी एवढे संयमी आहेत. मी त्यांना जेव्हा भेटतो, तुम्ही भेटता, रामदासजी सारखा संयमी खासदार या देशामध्ये आपण त्यांचा संयमी खासदार म्हणून ओळख आहे, पण आक्रमकपणे 1035च्या वर प्रश्न मांडणारा एक चांगला खासदार म्हणून रामदासजींची ओळख दिल्लीच्या संसदेमध्ये झाली आहे, याचाही अभिमान मला आहे.
नळ पोचतो, प्रत्येक घरात वीज पोचते. या प्रत्येक कामामध्ये त्यातनं रोजगाराची निर्मिती होते. ज्यावेळेस गडकरी साहेबांच्या नेतृत्वात इतके हायवे तयार होतात, इतके पूल तयार होतात, देशामध्ये इतके रेल्वे तयार होतात, या प्रत्येक गोष्टीमुळे रोजगाराची निर्मिती होते. मोदीजींनी अशी गुंतवणूक केली की ज्या गुंतवणुकीतून देशाचा विकास झाला, ज्यातनं रोजगाराची निर्मिती झाली आणि त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था जगातली 5वी अर्थव्यवस्था झाली. आणि आता मोदीजींनी सांगितलंय, मोदी की गारंटी है, तीसरी बार सरकार आएगी तो दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था ये भारत बनेगा. जगातली तिसरी आर्थिक महाशक्ती भारत बनणार आहे. तिसरी आर्थिक महासत्तेचा अर्थ काय आहे? आर्थिक महासत्ता बनणं याचा अर्थ अर्थव्यवस्थेचा विस्तार होणं. अर्थव्यवस्थेचा विस्तार होणं म्हणजे काय? प्रत्येकाला संधी प्राप्त होणं. अर्थव्यवस्थेचा विस्तार म्हणजे रोजगाराची निर्मिती होणं. अर्थव्यवस्थेचा विस्तार म्हणजे मूलभूत सोयी शेवट माणसापर्यंत पोहोचणं. अर्थव्यवस्थेचा विस्तार होणं म्हणजे देशाच्या तिजोरीत पैसा येणं आणि मोदीजींकडे पैसा आला तर मोदीजी केवळ गरीब, मध्यमवर्गीय यांचाच विचार करतात, महिला, आदिवासी, दलित यांचाच विचार करतात, ओबीसी, गरीब, शेतकरी यांचाच विचार मोदीजी करतात. हा सगळा पैसा या समूहाच्या कल्याणाकरता या ठिकाणी मोदीजी लावतील. आणि आपल्याला माहिती आहे, मोदीजी की गॅरंटी आणि गॅरंटी की गॅरंटी, अशा प्रकारची गॅरंटी आपल्याला मोदीजींनी दिली आहे.